राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा पाहणी दौरा केला. महामार्गाच्या दुरुवस्थेबाबत रायगड प्रेस क्लबच्या वतीने सातत्याने आंदोलन करण्यात आले. प्रशासन व मंत्रालय स्तरावर अनेक निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन रायगड प्रेस क्लबच्या वतीने पदाधिकारी आणि पत्रकार यांच्या मार्फत लेखी निवेदन देण्यात आले. आजवर या रस्त्याकडे सावत्र भाऊ म्हणून पाहिले गेले, आता या रस्त्याकडे लाडका भाऊ म्हणून पहा अशी विनंती रायगड प्रेस क्लबने केली. यावेळी मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर नवीन तंत्रज्ञान वापरून हा महामार्ग सुस्थितीत आणण्यात येईल अशी गवाही दिली आहे.
मुख्यमंत्री आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते आणि गेली सतरा वर्ष आम्ही आमचे नेते एस एम देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली सतरा वर्ष हे आंदोलनं करून हा ब मुंबई गोवा महामार्ग लवकर व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत. अगदी वे-, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, बोंबाबोंब आंदोलन केलं, खड्ड्यात बसून लोळलो, आणखीन, अ, ब-, नाचगाणी बोललो, आरत्या झाल्या, अनेक आंदोलनं आम्ही करीत आहोत, अजूनही करणार आहोत. आता आज मुख्यमंत्री आले, त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे की हा रस्ता आम्ही नवीन टेक्नॉलॉजीनुसार हा, अ, सात महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण करू असं आश्वासन आमच्याशी दिलं, आमच्याशी भेट दिली आणि आमच्याशी चांगल्या प्रकारे त्यांनी संवाद साधला. आता आम्ही अपेक्षा ठेवतो, पहिल्यांदाच मुख्यमंत्री आलेत मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी, बघूया आता कितपत त्यांचं हे हा प्रयत्न यशस्वी होतो, नाहीतर पुढं अजून आम्ही आंदोलन करायला अजून तयार आहोतच. हे सविस्तरपणे आम्ही त्यांना निवेदन तर दिलंच, पण निवेदनामध्ये असं सांगितलं की याआधी सरकारने मुंबई गोवा महामार्ग हा सावत्र भावासारखी त्याला वागणूक दिली. आता आम्ही अशी मागणी केली की आता जी अगोदर जी मा-, ब-, वागणूक दिली त्या वागणीचं सोडून द्या, पण आज मुख्यमंत्री म्हणून तुम्ही आलात, आज तुम्ही आ-, हा मुंबई गोवा महामार्ग हा लाडका भाऊ म्हणून समजा आणि आ-, त्याचं ब-, काम पूर्ण लवकर करा अशी आम्ही आ-, त्यांना मागणी केली.
ते बोलत होते ना. आज मुख्यमंत्री प्रथमच ह्या आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी हा गोवा हायवेचा जो दौरा केला, खरोखर अभिमान वाटतोय. आज गेले सतरा वर्ष या मुंबई गोवा हायवेवर गेले साडेतीन हजार लोकं मृत्युमुखी पडली, परंतु इथल्या लोकप्रतिनिधीला, कोकणच्या असे रायगडच्या लोकप्रतिनिधीला काहीच घेणं देणं नाही. मी सांगेन का जेव्हा दिल्ली दरबारी जातात आणि आपले भाषण ठोकतात का मी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीतून आलेलो आहे, परंतु अशा ह्या लोकप्रतिनिधींनी हा मुंबई गोवा हायवे गेल्या वडखल ते इंदापूरपर्यंत जो रखडलेला आहे त्याचा अभिमान काय सांगावा दिल्लीला. मी त्यांना सांगेन का आज गणेश उत्सव हा गेल्या पंधरा दिवसावर आला असून मी गणरायाला सांगेन का बाबा आज हा मुंबई गोवा सतरा वर्ष जो खड्ड्यात घातलेला आहे, ह्यांच्या सात पिढ्या खड्ड्यात जाव्या अशा मी या गणरायाला नवस करतो.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।